नमस्कार, Kappi's Recipes आपलं स्वागत आहे. सध्या उपवासाचे दिवस चालू आहेत. उपवासाच्या दिवसात अशी चटपटीत रेसिपी मिळाली तर कोणाला नको आहे. अशी चटपटीत रेसिपी उपवासाची तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ती रेसिपी कशी केली आहे ते बघा आणि तुम्ही प्रयत्न करा ही रेसिपी करायला, नक्कीच आवडेल तुम्हाला. हे बघा, मी इथे बटाट्याची अजून एक रेसिपी घेऊन येणार आहे. बटाट्याची म्हणजे उपवासाची अजून एक रेसिपी, छान चटपटीत रेसिपी म्हणजे बटाट्याचा रस्सा. त्याच्यासाठी मी हे बटाटे साधारण अर्धवट असे शिजवून घेतलेत आणि त्याला आता मी काय करणार आहे, असे टोचे मारून घेणार आहे. हे पहा, मी इथे असे टोचे मारून घेतलेत. मी आज इथे उपवासाची बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे. आपण भगर बरोबर ती प्रत्येक वेळेला शेंगदाण्याचीच आमटी खातो, त्यापेक्षा ही उपासाची बटाट्याची रस्सा भाजी छान लागेल. चला आपण करूया ती. आता काय करते, या बटाट्याला हे मीठ लावून तिखट घालते बटाट्यावरती. त्यानंतर साधारण चवीनुसार असं मीठ घालून घ्यायचे आणि हे सगळं कालवून घ्यायचे आणि बटाटे हे बाजूला ठेवून देणार आहे मी. खरंच खूप छान चटपटीत होणार आहे रस्सा भाजी ही. आता हे बाजूला ठेवून देऊया. हे बघा, बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे आणि त्या दह्यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकते, दीड चमचा घालूया आपण. आणि नंतर त्यामध्ये एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालते कलर यायला, आणि चवीनुसार मीठ टाकते. अख्ख्या भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मी ह्यामध्ये टाकून घेते मीठ. आणि आता काय करायचं, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे असे ढिकळे फोडून घ्यायचे घ्यायचेत मसाल्याचे. हा पहा, काश्मीरी लाल मिरचीमुळे मिरची पावडरमुळे कसा कलर आलाय बघा. असा आपल्या भाजीला सुद्धा सुंदर कलर येणार आहे. आणि आता हे सुद्धा बाजूला ठेवून द्यायचंय. हे बघा, मिक्सरचं भांडे घेतले. दाण्याची चटणी करण्यासाठी मी एक वाटी भाजलेले दाणे घेते, त्यामध्ये एक ते दीड इंच आल्याचा तुकडा घालते आणि चार हिरव्या मिरच्या घालते त्यामध्ये, आणि त्याच्यात चवीनुसार मीठ घालते. आणि ही चटणी सुकी होणार आहे, त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचंय. चटणी करायला घेते मी. ही पहा, अशी झाली आहे चटणी. ही अशी सुकीच ठेवायची चटणी, छान लागते. आता ही चटणी मी काढून घेते एका भांड वाटीत.
ही बघा किती छान झाली आहे चटणी. आता ही चटणी सुद्धा बाजूला करून ठेवून देते. मी या कढईमध्ये तेल घालतेय. हे तेल कडलेलं आहे आता. त्या तेलामध्ये मी हे बटाटे सगळे परतवून घेते. गॅस थोडा बारीक करायचा आहे. तेल कडलंय आता. बटाटे छान असे परतवून घ्यायचे आपण. हे बघा बटाटा जसा भाजत चाललाय तसा बटाट्याचा सुगंध किती छान सुटलाय बघा. अजून थोडं त्याला खरपूसपणा येऊ दे बटाट्याला, तोपर्यंत आपण ठेवायचे आहेत बटाटे. बटाटे इथे छान भाजून झालेले आहेत. मी आता ह्या ताटामध्ये काढून घेते. आणि आता आपण गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे. आता फोडणी घालायची आपल्याला. इकडे तेल ऑलरेडी कट कडलेलं आहे, त्यामध्ये मी काय करते, एक चमचा जिरं टाकते. जिरं टाकल्यानंतर एक ते दीड इंच आलं होतं ते बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि हे परतून झाल्यावर काय करायचं, आपण हे दही जे घेतलं होतं ते दही त्यामध्ये टाकून घ्यायचंय. आणि दही घालून छान असं ढवळून घ्यायचं आपल्याला. पटापट दही ढवळून घ्यायचंय. दह्याला छान उकळ आली पाहिजे. गॅस बारीक करून दह्याला छान कड येऊ द्यायचे आपण. हे बघा पाच मिनिटांनी दही कसं छान उकळलंय. आता आपण काय करायचंय, त्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे. आपण जे तळून घेतलेत बटाटे, छान बघा कसा तवंग आलाय भाजीला. कोणाला वाटणार आणि ही उपासाची भाजी येते. आता आपण हे बटाटे त्यामध्ये सोडून घ्यायचे. आणि काय करायचं, आपण ज्या भांड्यामध्ये दही घेतलं होतं त्या भांड्यात पाणी घालून ते पाणी त्याच्यात घालायचंय. आणि अजून थोडं आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. इथे तुम्ही पाण्याऐवजी दूधही घालू शकता. दुधामुळे काय होईल, एखाद वेळेस तुमचं दही आंबट असेल तर त्या दह्याचा आंबटपणा कमी होण्याला मदत होईल. आणि काय करायचंय, पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण घालून उकळू द्यायची आहे भाजी आपल्याला. भाजी साधारण मीडियम गॅस ठेवून करायची, मध्यम गॅसवरती करायची.
हे बघा, ह्या भाजीला छान उकळ आलेली आहे. आणि मी आता काय करणार आहे माहिती, शेंगदाण्याची चटणी केली होती ना, त्या चटणीच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी ह्यामध्ये ओततेय. त्या चटणीमधली दोन चमचे शेंगदाण्याची चटणी त्या भाजीत घालतेय. आणि सगळ्याची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी मी त्यामध्ये एक चमचा साखर घालते. आणि त्याच्यावरती एक पाच मिनिटांसाठी आता पुन्हा आपण झाकण घालून ठेवूया. दहा मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. आपली उपासाची बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. थोडा वेळ गॅस बारीक करून ठेवूया आपण. ही पहा किती सुंदर झाली आहे भाजी, छान मस्त तवंग आलाय भाजीला, सुंदर झाली आहे भाजी. आता ही भाजी बाजूला ठेवते आणि भगर करायला घेते मी. भगर फोडणी घालायला मी इथे तेल गरम करायला ठेवलंय, तेल तापलेलं आहे. त्या तेलामध्ये थोडे शेंगदाणे घालतीये. शेंगदाणे चांगले कुरकुरीत होते.
शेंगदाणे कुरकुरीत झाल्यानंतर त्यामध्ये मिरची आणि बटाटे टाकले, त्याचा व्हिडिओ शूटच झाला नाही.
आणि यामध्ये आता भगर घालून घेते.
भगर घालून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण भगरच्या दुप्पट पाणी घालायचे.
मी ह्या मापाने एक चमचा भगर घेतलेली आहे, त्या मापाने दोन चमचे पाणी घालतीये. ह्याला अजून जरा पाणी लागणार आहे, मी पाणी घालते. भगर जेवढी नरम असते तेवढी छान लागते. चवीनुसार मीठ घालते भगरमध्ये. त्यामध्ये एक चमचा दाण्याची चटणी केली होती ती घालते. भगरचा गॅस मंद करून त्याच्यावर झाकण घालून ठेवूया भगर शिजेपर्यंत. भगरमध्ये थोडं पाणी कमी पडलंय, मी जरा गरम करून पाणी घालते त्यामध्ये. हे बघा, मी गरम पाणी घेतलेलं आहे, गरम अर्धा कप गरम पाणी घालतेय. भगर अजून शिजायची आहे.
भगरमध्ये पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपण पाणी एकत्र करून घेऊया आणि ते पाणी एकत्र करून घेतल्यानंतर भगरवरती झाकण घालून ठेवायचंय. एक पाच ते दहा मिनिटासाठी झाकण घालूया भगर शिजेपर्यंत. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. हे पहा किती सुंदर झाली आहे भगर, मस्त झाली आहे भगर. आता ही भगर मी उपासाच्या बटाट्याच्या रस्सा भाजी बरोबर सर्व करते. हे पहा किती सुंदर झाली आहे बटाटा रस्सा भाजी. कोणाला असं कळणार सुद्धा नाही ही उपासाची बटाटा रस्सा भाजी आहे. तुम्ही इतर वेळेला सुद्धा करून खाऊ शकता. चला तर मग कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.